बाजारामध्ये आता घेवड्याच्या शेंगा यायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये पांढरा घेवडा आणि काळा घेवडा असे दोन प्रकार असतात. तर आज मी तुम्हाला काळ्या घेवड्याची आमटी करून दाखवणार आहे. ही काळ्या घेवड्याची आमटी पावट्याच्या आमटीपेक्षाही चवदार लागते. शक्यतो ताज्या घेवड्याच्या शेंगा घ्याव्या, म्हणजे आमटी खूप चवदार होते. पाव किलो काळ्या घेवड्यासाठी इथे मी आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि थोडेसे सुके खोबरेही घेतले आहे. याचे आपण पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. कढईमध्ये एक पळी तेल गरम करून घेतले आहे. तेलाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे, त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा हलका होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा हलका होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण लसूण खोबऱ्याचे वाटण घालून घेणार आहोत. आता हे लसूण खोबरे त्याचा कच्चापणा जाईपर्यंत एक ते दोन मिनिट चांगले भाजून घेऊयात. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोच्या बिया काढून टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि मऊ सुद्धा होतो. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहोत. त्यासाठी एक छोटा चमचा हळद, त्याचबरोबर कलरसाठी एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि घरगुती मसाला दोन चमचे आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून थोडंसं परतून घेऊयात. जर तुम्ही कांदा लसूण मसाला घालणार असाल तर उत्तमच. कांदा लसूण मसाला घालणार असाल तर वाटणामध्ये लसूण खोबऱ्याचे प्रमाण कमी घेतले तरीही चालेल. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये काळ्या घेवड्याचे दाणे घालून दाणे चांगले मसाल्यामध्ये एक ते दोन मिनिट भाजून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करून घेतले आहे. गरम पाण्यामुळे घेवड्याची आमटी चवदार तर लागतेच, पण दाणेही पटकन शिजले जातात. थोडेसे पळीने आमटी हलवून घेऊयात. लगेचच आपण चवीनुसार मीठ घालून आणि एक चांगली उकळी काढून घेऊयात. चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालूयात.
आणि पंधरा मिनिट घेवड्याचे दाणे शिजवून घेऊयात. पंधरा मिनिटे झाले आहेत. आपण आता दाणे शिजले का ते पाहूयात. दाणे बघा, मस्त मऊ असे शिजले आहेत. आता थोडीशी कोथिंबीर घालून आमटी थोडीशी उकळून घेऊयात. आता आपली तयार झाली आहे चवदार घेवड्याच्या दाण्याची आमटी.